असून द्या डुप्लिकेट, असून द्या खोटा. तो जर खोटा असेल हे माझ्या आई, त्याचं पाप त्याच्या डोक्याला लागेल. तुम्ही का तुमचा परमार्थ करायचं सोडता? तुम्ही का तुमची भक्ती करायची सोडताय? अहो डुप्लिकेट आहे, देत चला. अहो खोटा आहे, देत चला, देत चला, देत चला. प्रभू रामचंद्राच्या साक्षीने नारदाच्या गादीवर आज सांगतो तुम्हाला, एक दिवस खरा साधू तुमच्या दाराच्या समोर उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. पण देत चला. आज मागणीचा दिवस आहे, सेवा केली तुम्ही, आज मागण्याचा अधिकार आहे. म्हणून मागत असताना स्वतः करता मागू नका, या विश्वाकरता, या जगाकरता, या लोकाकरता मागा. तुकोबाराय म्हणतात, देवा माझं जगणं आहे हे पारमार्थिक जगणं आहे. तुका म्हणे जिने भले संत संगष्टने, ऐसे आवडते मना देवा पुरवावी वासना. विठाला विठाला. सगळ्यांनी एकदा वरती हात घ्या, सगळे मंडळी, सगळे पाठीमागच्या इकडचे सगळे सगळे, मला दिसत नाही हो तुम्ही. चला थोडस चहा पिऊन येतो जरा. गंमत केली घ्या, लोकांना वाटलं पाणी पिले चहा प्यायला ते काय महाराज. सरळ सरळ सगळ्यांनी सगळ्यांनी वा वा पुरुष मंडळी वा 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 वा, सगळ्यांनी पुंडलिकावर हरीचा गजर करायचा. महिला मंडळी त्या मावशीला म्हणा उठा, झोपू नका, उठा उठा. अहो, कोण नाही झोपले, गंमत केली. या सगळे सगळे पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय,
माऊली तुकाराम
महाराज की जय, महाराज की जय, भगवान की जय,
सूत प्रभू रामचंद्र छत्रपती शिवाजी महाराज
महाराज की जय,
धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर हरे बोला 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 बाळू मामाच्या नावाने, खंडोबाच्या नावाने, येळकोट येळकोट. सरळ सरळ सरळ. हा हे बघा टाळी अशी वाजवायची. हा दादा ट्रबल विको फुल करा. एक दोन तीन चार, एक दोन, एक दोन. दैवत छत्रपती नामुचे, दैवत छत्रपती,
दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती.
टाळे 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 टाळे. हा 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 वा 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 वा. हे कोणाला हा हा पिंपळखेडे नगरीमध्ये पंढरपूर भरले माय बा, पंढरपूर. वा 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 पुरुष मंडळी, वा महिला मंडळी, वा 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 वा. जय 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 भवानी, जय जय.
जय शिवाजी, जय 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 भवानी. टाळे टाळे. क्षत्रिय कुलवतंस थोर प्रताप पुरंदर श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. वा वा. विदर्भ प्रांतामध्ये लखोजी जाधवांच्या पोटी एक कन्यारत्न जन्माला आले. टाळ. राष्ट्रमाता जिजाई साहेब अरे स्वराज्याची रणरागिणी मासाहेबाला डोहाळे लागले. मासाहेबाला प्रश्न विचारला, मासाहेब खाण्यापिण्याचे डोहाळे का? मासाहेब मासाहेब बोलत्या झाल्या, आम्हाला खाण्यापिण्याचे डोहाळे नाही, आम्हाला तो घोड्यावरती बसावं, हातामध्ये समशेर घ्यावी, हातामध्ये तलवार घ्यावी, दुश्मनाचं शिर एका बाजूला करावं आणि दुश्मनाचं धड एका बाजूला करावं. हे मासाहेबाला लागले ते डोहाळे. राजमाता राष्ट्रमाता जिजाई साहेब आई तुळजापूरच्या भवानी मातेच्या मंदिरापुढे जातात, पदर पसरतात, आई जगदंबे दार उघड माय, हे जगदंबे, हे जगदंबे, या जगामध्ये चाललेला अन्याय अत्याचार माझ्या डोळ्यात सहन होतं काय जगदंबे? माझ्या पोटी असा मुलगा जन्माला घाल पाहिजे. अठरा पगड जाती एकत्र करून निर्माण करणारा राजा माझ्या पोटी जन्माला घाल. जीवनामध्ये वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान जपणारा राजा मला घाल आणि डोळ्यात दिसणाऱ्या कोणत्याही परक्या स्त्रीला आई म्हणणारा राजा माझ्या पोटी जन्माला घाल. हे त्या आईचं मागणं होतं. काय मागणी होती? काय मागणी होती? अरे शुक्रवार या दिवशी तेजोमय किनार शिवनेरीवर पडले आणि एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जगाचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आला.
एकच राजा, एकच राजा इथे जन्मला, शिवनेरी की गाव, हे माझ्या राजाचं नाव.
शिवाजी महाराज की जय. असं जगणं असावं. मला एक जण म्हणलं, महाराज तुम्ही शिवाजी महाराजांचं नाव कीर्तनात घेताय, शिवाजी महाराज का देव होते का? त्याला म्हणलं शिवाजी महाराज देव नव्हते, पण शिवाजी महाराजांमुळे मंदिरातला देव सुरक्षित आहे हे विसरू नका. काय झालं असतं, काशी की कला हो जाती, मथुरा में मस्जिद बनती, अगर छत्रपती शिवाजी महाराज ना होते तो सबकी सुन्नत हो जाती. राजांचे अनंत उपकार आहेत. बघा, राजाने अठरा पगड जाती एकत्र केल्या गुरुजी, सगळ्या जातीतले मावळे घेतले. अठरा पगड जातीला ज्यांनी कधीच केलं नाही नाराज, ते स्वराज्याचे छत्रपती शिवाजी महाराज. राजांचं जीवन आहे, म्हणून असं जगणं असावं. तुका म्हणे जिने भले संत संगष्टने, ऐसे आवडते म्हणा देवा पुरवावी वासना विठोबा. युट्यूबला माझे अनेक कीर्तन आहे, अनेक व्हिडिओ आहेत. मी एक राहिला का?
आहार घातला म्हणून दहा मिनिटं शिल्लक करतो, कारण आज जागराचं कीर्तन आहे, उद्या काल्याचं कीर्तन आहे. मला लांबचा प्रवास करा, मला रात्रभर प्रवास करायचा आणि सकाळी कीर्तन आहे, माझा लांबचा प्रवास आहे. जाता जाता मी सगळ्यांना तळमळीने सांगतोय, वर्षे चोवीस चोवीस वर्षामध्ये आपण अनेक महाराज लोकांचे कीर्तन ऐकले ऐकले ना. जाता जाता माझी विनंती सगळ्यांना, दादा मला समोर आवाज दे प्लीज, झाले पाच मिनिटं, समोर विको बंद करा, आवाज दे. जीवन जगत असताना जीवनामध्ये दारू पिऊन आपलं जीवन उद्ध्वस्त करू नका. युट्यूबला माझे सिक्स मिलियन वरती एक व्हिडिओ आहे, दारुड्याची बायको संसार कसा करते. दुसरा एक व्हिडिओ तो मिलियन वरती आहे, थ्री मिलियन वर व्हिडिओ आहे, बाप आणि मुलीचं नातं सांगणारा. तिसरा एक व्हिडिओ आहे सेवन मिलियन वरती आहे, माहेरातले मायबाप गेल्याच्या नंतर माहेरचा धागा कायमचा तुटला असं थंबनेलला कव्हर दिलेलं आहे युट्यूबला. तुम्ही माझं नाव सर्च करा युट्यूबला, बाळासाहेब महाराज शिंदे जालना, अनेक व्हिडिओ आहेत. इंस्टाग्रामला अनेक व्हिडिओ आहेत, मोज ॲप, शेअर चॅट, स्नॅपचॅट, सोशल मीडियाच्या प्रत्येक प्लॅटफॉर्मवर शॉर्ट व्हिडिओ आहेत, लॉंग व्हिडिओ आहेत. मी जाता जाता तळमळीने सांगतो, आपल्या गावामध्ये एवढा मोठा कार्यक्रम, एवढा मोठा खर्च केलाय हे ग्रामस्थ मंडळीने सगळ्यांनी. कीर्तन भरपूर ऐकले आजपर्यंत, आवर्तन भरपूर झाले, परिवर्तन झालं पाहिजे. म्हणून माझी तळमळीने विनंती, पोट तिडकीने विनंती, मी धर्माचं काम करतोय महाराष्ट्रामध्ये, जीवनामध्ये दारू पिऊन आपलं जीवन उद्ध्वस्त करू नका. घरीकडला आवाज द्या. दारूने तीन प्रकारची हानी आहे, एक आर्थिक हानी, दुसरी सामाजिक हानी आणि तिसरी कौटुंबिक हानी. आर्थिक हानी, खिशामध्ये पैसा राहत नाही. सामाजिक हानी, समाजामध्ये कोण विचारत नाही. आणि कौटुंबिक हानी, घरामध्ये कवडीची किंमत कोण देत नाही. म्हणून माझी विनंती, दारू सोडा आणि संसार जोडा. दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है, अपने पल्लो का दामन खर्च कर मुंह में मिट्टी जाती है. लय दारू पिली लिव्हर फुटेल, गुटखा खाल्ला तोंड फुटेल, पण इथं प्रभू रामचंद्राच्या समोर कीर्तनाला येऊन जर बसला ना, आयुष्याचं बंधन तुटेल. दारू पिऊ नका, व्यसन करू नका. माझी विनंती सगळ्यांना, मी जालन्याचा आहे. जालना, बीड, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, लातूर, हिंगोली, मराठवाड्याचा सर्वे केला. खाली विदर्भ, खाली खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, एवढी भयावह परिस्थिती आहे. आज जर हवेला जर आपण गाडी घेऊन चाललो प्रवासाला तर बरेच माणसं ड्रिंक करून गाड्या चालवतात, दारू पिऊन गाड्या चालवतात. माझी विनंती आहे, ड्रिंक करून दारू पिऊन गाड्या चालवू नका. बऱ्याच माझ्या माय माऊलीच्या कपाळाचं कुंकू निघून गेलंय, कोणाचा मुलगा निघून गेला ऍक्सिडेंट मध्ये, रक्ताच्या थारोळ्यात पडलाय. माझी विनंती, ड्रिंक करून गाडी चालवू नका. अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पीऊंगे शाम को उतर जाएंगी, लेकिन हरि नाम का पीला पीकर देख तेरी जिंदगी सुधर जाएगी. म्हणून प्रभू रामचंद्रांच्या समोर मी जाता जाता तळमळीने सांगतोय, करू नका. दारू पिण्याच्या आधी त्या दारूच्या बाटलीला हात लावण्याच्या आधी जरा पाठीमागं फिरून पहा. म्हातारी आई घरी बसलेली आहे, म्हातारा शेतकरी बाप घरी बसलेला आहे, दुसऱ्याचं बाळ म्हणजे तुमची बायको आहे, चिमुरडे लहान लहान लेकर आहेत, भाऊ आहे, बहीण आहे, त्यांचा विचार करा. काही माणसं दारू पितात आणि घरी आले का त्या माई माऊलीला कानाला न ऐकेल असं बोलतात, टाकून बोलतात, टोमणे देतात, रागराग करतात. पण ऐका मंडळी, तुम्ही त्या माई माऊलीला बोला. प्रभू रामचंद्राने स्त्रीला जबरदस्त कॅपॅसिटी दिलेली सहन करण्याची. स्त्रीचं जीवन म्हणजे दिव्य अग्नी परीक्षा आहे, ती सहन करते. तुम्ही किती रागराग करा, किती टोमणे द्या, किती टाकून बोला, ती सहन करते. पण पुरुष मंडळी त्या माय माऊली तुमच्याकरता एक दिवस वाटुळ करणार असेल हे मात्र विसरू नका. यत्र नारी देवता, ज्या ठिकाणी स्त्रीचा आदर असतो त्या ठिकाणी देवता रममाण असतात त्या घरामध्ये, असं शास्त्र शिकवत आहे. गळा तिचा आहे पण मंगळसूत्र तुमच्या नावचं घालते, कपाळ तिचं आहे पण कुंकू तुमच्या करता लावते, हात तिचे पण बांगड्या तुमच्या करता घालते, पायाचे बोट तिचे पण जोडवे तुमच्या करता घालते. हो आयुष्य सुवासिनीसारखे जीवन जगते, हाडाचे काढ करते, रक्ताचं पाणी करते, नेत्राचा दिवा करते, हाताचा पाळणा करते. का माझ्या लेकीचं लग्न मला थाटामाटात करायचं, माझ्या मुलीचं. का माझ्या मुलाचं शिक्षण करायचंय मला. शेतात मजुरी करते, हाताला फोडेपर्यंत राब राब एवढ्या उन्हात काम करते ती माई माऊली. म्हणून माझी विनंती आहे, दारू पिऊ नका, व्यसन करू नका. एवढा समाज बसलाय, आपण सगळे तज्ञ मंडळी आहेत, गुरुजी म्हणून सांगतोय, दारू प्यायची असेल, एखादं व्यसन करायचं असेल, हिंमत लागत नाही, निर्व्यसनी राहायला हिंमत लागते.
म्हणून माझी विनंती, व्यसनाधीन होऊ नका. एवढा समाज बसलाय, जाता जाता तळमळीने सांगतोय. आणि दोन, जन्म करा. इस भरे हुए बाजार में आप लोगों को पैसे से साफ पैसों से खाना मिल सकता है, पैसों से अच्छा बिछाना खरीद सकते हो, लेकिन नींद नहीं मिल सकती. पैसों से अच्छा किताब खरीद सकते हो, लेकिन ज्ञान नहीं मिल सकता है. उसी तरह आप लोगों को पैसों से अच्छा बीवी मिल सकती है, लेकिन माँ बाप नहीं मिलते. म्हणून प्रत्येकाने मायबापाची सेवा करा. तळमळीने विनंती, आई वडील हे पात्र आकाशाच्या उंचीच आहे, असल्यावर कळत नाही, नसल्यावर मिळत नाही. आई मायेचा सागर, समृद्धाची गागर, चैतन्याचा जागर. आई भाजीचं मीठ, आई हक्काचं व्यासपीठ, आई थंडगार वारा, आई आई पावसाची रिमझिम, आई ढगांचा कडकडाट, आई दुधावरची साय, आई वासराची गाय, आई लंगड्याचा पाय, आई पांगड्याच्या हातातली काठी. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. ईश्वराचं वास्तव्य जिच्यामध्ये सज्जन आहोत तिला आई म्हणतात. अरे स्वामी तिन्ही जगाचा आहे, स्वर्ग मृत्यू आणि पाताळ, पण आई विना भिकारी आहे. आई किती प्रेम करते हो. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, करीला भाविन. कीर्तनाला बसले असून द्या माझी आई, यात्रेला जाऊन द्या माझी आई, जत्रेला जाऊन द्या, तिचं चित्त फक्त लेकरा बाळापाशी असतं. मातेची या चित्ती अवघी बाळकाची व्यक्ती. किती प्रेम करते हो. डोळे मिटून प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात. डोळे उघडे ठेवून प्रेम करते, डोळे वटारून प्रेम करते तिला बायको म्हणतात. आणि डोळे मिटेपर्यंत प्रेम करते तिला आई म्हणतात. आई किती प्रेम करते माई, तुम्ही रडायला जाता जाता साठ पासष्ट वर्षाची माझी आई, तिची तीस पस्तीस वर्षाची मुलगी भेटण्याकरता जाऊ द्या माहेरात. स्त्रीच्या जीवनात माहेर कुठपर्यंत आहे? जोपर्यंत माहेरात तिची आई जिवंत आहे आणि माहेरात बाप जिवंत आहे, तात्या बा नाना दादा जिवंत आहे, तोपर्यंत स्त्रीच्या जीवनात माहेर आहे. महिला मंडळी, माहेरातले आई निघून गेली, सुखाचा समुद्र कोरडा झाला. दिवाळीच्या सणाचा मुराळी कायमचा निघून गेला. कोणी तर बसलेल्यापैकी ज्यांची आई या जगात नाही त्यांच्या डोळ्याला धारा लागतील, ज्यांचा बाप या जगात नाही त्यांच्या डोळ्याला धारा लागतील, रडतील डसडसा. लहानपणापासून त्या मायबापाने सांभाळलं, पण ते अर्ध्यावर डाव सोडून निघून गेले. देवा काय चुकलं रे, एवढ्या लवकर आमच्या मायबापाला घेऊन गेलास. ज्यांची आई जगात नाही, ज्यांचा बाप जगात नाही, डोळ्यात पाणी येईल, त्यांच्या आठवणी डसडस रडवतील. पण आईची सेवा करा. तिची मुलगी ज्या वेळेस तीस पस्तीस वर्षाची भेटायला येते ना, माहेरात आईना मुलीची गाडी पाहिली, गाडीवर मुलगी आलेली पाहिली की तार दिसेना, तारून येते तिच्या अंगात काठी टेकत टेकत येते, तांब्याभर पाणी घेती, भाकरी घेती आणि मुलीला म्हणते, बाई लय खराब झालीस माझी बाय, अशी बोट मोठ दृष्ट काढून मिरच्या काढून टाकते माय. माय लय प्रेम करत असते, म्हणते बाई एवढं ऊन पडतं, एवढ्या उन्हाळ्यात शेतात कष्ट करते ना, तुमची खुशाली विचारणं व्यक्तिमत्व निघून गेलं. माय गेली ना माहेर संपलं. माय असली की दोनदा दोनदा तीनदा तीनदा माहेरात जाऊ वाटतं. आज बऱ्याच दोन दोन तीन तीन वर्ष झाले माता भगिनी जात नाही का, जाऊ वाटत नाही. माहेरात आई नाही, माहेरात आमचा सोन्यासारखा बाप नाही, जाऊ वाटत नाही. ऊर भरून येतो, कंठ दाटून येतो. दोन चार दिवस मुलीने राहावं दिवाळीच्या सणाच्या दिवशी तिकून जावायचा फोन यावा, उद्या माझी लेक जाणार आहे. सकाळी उठते पहाटे पाच वाजता, आंघोळ करून मुलीच्या पिशवीकडे जाते. माय तुमची आई आता पिशवी भरते बरं तुमची. पाठीमागच्या खोलीत जाते आणि लोणचं काढते आणि डबा भर मुलीच्या पिशवीत लोणचं ठेवते. पापड्या देते, डाळ देते, कुरड्या देते, हरभऱ्याची डाळ देते, जाऊन घेऊन जाय माय तुझे लेकर बाळ खाते. हा बारीतला तांदूळ घेऊन जाय माय तुझे लेकर बाळ खाते. जावाई श्रीमंत आहे, पण महिला मंडळी आईची माया लय वेडी असते बरं. एकदा का माई गेली ना तुमच्या पिशवीत बदल झाल्याशिवाय राहणार नाही. माया असेल तर लय आनंद असतो, आनंद आनंद असतो, रोज फोन करतो वाटतो. पण आज तिच्या आठवणी जसजसं रडवतात महाराज. आई सामान्य आई सांगून आम्हाला डोळ्यात पाणी आणलं महाराज. विको कमी करणार. आई घराचं मंगल आहे तर बाप आईचे डोळे रडताना दिसतात, पण बापाचं हृदय जसं लेकरा बाळा करता रडत असत. हिला रडता येतं बा आईला, याला रडता येत नाही बापाला. त्याचं हृदय लेकरा बाळा करता जसं रडत असत. शेताच्या बांधावर जाऊन एकटाच रडतो, रात्रीच्या अंधारामध्ये एकटाच रडतो बाप. बाप काय असतं सांगू का, हे मुलं असले ना, ए दादांनो, बुलेट प्रूफ जॅकेट सारखा बापाचं जीवन असतं. बुलेट प्रूफ जॅकेट जर एकदा अंगात घातलं ना, किती गोळ्या येऊन द्या समोरून अंगाला लागत नाही. तसं गावात किती भांडणं होऊन द्या, बाप जर असला ना असा हिमालयासारखा पहाडासारखा उभा राहतो बाप. संकटाशी सामना करणारी ताकद असतो बाप. आई घराचा कळस आहे तर बाप घराचा पाया आहे माझ्या दादांनो. एकदा का घराचा पाया खसला ना, घर पडायला वेळ लागत नाही. बाप घराच्या छपरासारखा आहे, पाणी पण येऊन देत नाही, ऊन पण पडून देत नाही. हे बापाचं पात्र असतं. म्हणून बाप नावाची चादर एकदा आयुष्यातून निघून गेली की प्रत्येक सकाळ जबाबदारीची.
बाप बोलतो, इथे कीर्तनाला आला बाप, तो मुलाला काय म्हणतो, दाद्या हे बाळा लवकर उठत जा, गाडीमध्ये दहा वाजले, एवढे दहा वाजेपर्यंत सकाळी झोपत नसते रे बाळा, शाळेत जा. रागराग करतो बाप, टोमणे देतो बाप. बाप का बोलतो, का रागराग करतो, बाप का शिव्या घालतो? बापाला माहित आहे मी माझ्या पोटापुरतं कमवले, पण यदा कदाचित कोरोनासारखा जीवाचं काही बरं वाईट झालं तर माझ्या मुलाने या समाजाच्या समोर भीक मागू नये म्हणून बाप मुलाला बोलत असतो, टोमणे देत असतो, हे लक्षात ठेवा. म्हणून बापाची सेवा करा. बाप म्हणजे जगण्याचं माप, बाप म्हणजे पाठीवरची थाप, जो किती रागवला तरी त्याची माया अमाप, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे यशाकडे नेणारी शिडी, संकटातून पार करणारी होडी, जो आयुष्यभर त्याचीच गोडी, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक, जगणं आपोआप, आयुष्याच्या समुद्रभागी दीपस्तंभाची जाग, तो म्हणजे तुमचा माझा बसलेला शेतकरी माणूस बाप. म्हणून त्या बापाची सेवा करा मंडळी. बापाचा सगळ्यात जास्त जीव मुलामध्ये असतो आणि बळीराम महाराज बापाचा विशेष जीव मुलीमध्ये असतो, जास्त जीव मुलामध्ये असतो. का? मुलगा खांद्याला खांदा देऊन शेवटच्या क्षणापर्यंत माझ्यासोबत माझा मुलगा राहणार मुलीवर करतो. माझी ताई, माझी दिदी लोकांच्या घरी जाणार, एक दिवस पारख्याचं धन आहे. मुलाला पाचशेचा ड्रेस घेतला तर ताईला पाच हजाराचा ड्रेस घेतो. विशेष प्रेम मुलीवर करत असतो. मुलगी काळीच असते बरं बापाचं, बाप हे अतूट नातं असतं, फार प्रेम करत असतो बाप मुलीवरती. मुलीचा जन्म जन्माला आली, माझी भरभराटी झाली, माझी धनलक्ष्मी जन्माला आली, आनंद आनंद झाला. मुलीचा जन्म झाला आणि माझे दिवस बदलले, बापाला आनंद झाला. मुलगी चालू लागली, चालता चालता मुलीने पडावं, बापाने उचलून घ्यावं, दोन पप्प्या घ्यावा. बापाने म्हणावं, माझी लेक सुखाचं नंदनवन आहे, माझी लेक आयुष्यापर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत सांभाळ करणारे. तिचं लग्न जरी झालं तर ती मला फोन करून म्हणणार आहे, तात्या तुम्हाला बीपीच्या गोळ्या चालू आहेत बरं का, तुम्ही वेळेचे त्या गोळ्या खायचा. बाबा तुम्ही रोज शेतात धावपळ करता, तात्या आबा तुम्ही रोज वेळेवर जेवत नाही. खुशाली विचारणारी मुलगी असते, पण विशेष प्रेम बाप मुलीवरती करत असतो. मुली करता तीनदा रडला तो, मुलीचं लग्न जमलं पहिल्यांदा रडला. एक भाकर खाणारा अर्धी भाकर खातो, उपाशी पोटी झोपतो. मुलगी म्हणते, पप्पा माझं लग्न जमलं म्हणून अर्धी भाकर खाता का? बाप म्हणतो, नाही ग ताई.
मुलगी निघून जाते रात्रीच्या वेळेस बेडरूम मध्ये लाईट बंद करून उशीत तोंडावर घेऊन तुमचा माझा बाप रडत असतो. मुलींनो तुमच्या करता बरं. दुसऱ्यांदा रडतो ते तुमच्या लग्नाच्या दिवशी, तिसऱ्यांदा रडतो मुलाकरता, पोटचा मुलगा वेगळं राहायची भाषा करतो. त्या दिवशी त्याला वाटतं काय पराभव झाला, मुलगा वेगळं राहायचं म्हणतो. तीनदा आयुष्यात रडला नाही त्याचा बाप तो. मुलीच्या लग्नाच्या दिवशी तुम्ही आम्ही रडतो मुली करता, यात नवल नव्हे. जनकपुरीचा जनक राजा सीते करता रडला, कण्वासारखा ऋषी रडला शकुंतले करता, या रेतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज रडले सखुबाई करता. माणूस रडतोय, राजा रडतोय, बळीराम महाराज राक्षस सुद्धा रडतोय. दक्ष प्रजापती सतीने स्वतःच्या मनाने लग्न केले महादेवासोबत, बापाला पसंत नाही. नवरीच्या वेशेत सती होती, बापाने दरवाजा लावून घेतला. सती म्हणली पप्पा दर्शन करायचंय. बाप म्हणला चालते हो कार्टे. स्वतःच्या मनाने लग्न केले. राक्षस बाप आहे, घराच्या आत रडतोय आणि सती दारामध्ये रडते. म्हणून त्या मायबापाची सेवा करा. एवढा समाज उपस्थित आहे, जाता जाता सांगतो, आईच्या डोळ्यात पाणी येऊन देऊ नका, बापाची मान खाली होऊन देऊ नका आणि हिंदू संस्कृतीला कलंक लागेल असं वर्तन उभ्या आयुष्यामध्ये कधी करू नका. आज तुमचा अखंड हरिनाम सप्ताह, घरामध्ये पवित्र तुळशीची माळा घाला, आळंदी पंढरपूरची वारी करा, गोमातेची सेवा करा आणि जाता जाता प्रभू रामचंद्रकडे.